आज आम्ही सर्व Mahayuti च्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी माननीय शिरसाटजी आहेत, माननीय बावनकुळजी आहेत, मुश्रीफजी आहेत, धनंजय मुंडेजी आहेत, आमचे गिरीश महाजनजी आहेत, रमेश पाटीलजी आहेत, आम्ही सर्वांनी या स्पॉटवर आझाद मैदानावर जे आमच्या Mahayuti चे अत्यंत महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते म्हणून आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये ऐतिहासिक शपथग्रहण सोहळा Mahayuti चा हा होतो आहे आणि त्यामुळं तिन्ही पक्षाचे येणारे कार्यकर्ते, तिन्ही पक्षाचे येणारे पदाधिकारी, आमचे आमदार, खासदार आणि जे जे सरकारकडनं निमंत्रित असतील, शेवटी हा सोहळा राज्यपाल महोदय आणि गव्हर्नमेंट त्या ठिकाणी करणार आहे आणि त्यामुळं शेवटी जरी गव्हर्नमेंट हा कार्यक्रम करणार आहे, शासकीय कार्यक्रम असला तरी या ठिकाणी जे लोक येणार आहे त्यांच्या व्यवस्था बरोबर झाल्या पाहिजे, याकरता आमची तिन्ही पक्षाची आणि आमच्या Mahayuti च्या सर्व घटक पक्षाची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे. सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. मला असं वाटतं की आम्ही जे काही लोक येतील, जे काही आमचे शीर्षस्थ नेतृत्व येईल, माननीय पंतप्रधान तर येणारच आहेत, पण बाकी जे आमचे अमितभाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आमचे केंद्रीय नेते असतील, केंद्रीय मंत्री असतील, इतर राज्याचे CM DCM आहेत, आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत आणि आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, जनता आहे, या सर्वांचा आम्ही व्यवस्थित या ठिकाणी त्यांना व्यवस्थित येणे आणि व्यवस्थित जाणे याकरता आम्ही पाहणी केली आहे.
सर, अजूनही मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा.
एवढ्यासाठी.